नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी वेगळी आणि झणझणीत तर्रीदार आणि तेवढीच टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहोत. तर इथे बघा मी शेंगदाणे घेतलेले, कांदा टोमॅटो घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर आणि जिरे घेतलेले, थोडे धने पण घेतलेले आहेत. तर हा मसाला आपल्याला मस्त असा बारीक वाटून घ्यायचा आहे मैत्रिणी. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि कांदा टोमॅटो पण आपल्याला मसाल्यातच वाटून घ्यायचा आहे, वेगळी टेस्ट येते एक. तर इथे बघा मी कढई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकून घेतलेले आहे. तेल थोडंसं जास्त टाकायचं मैत्रिणींनो, म्हणजे तर्री आली ना की छान दिसतं आणि दिसायला छान असतं की आपलं मन पण एक जेवणाकडे वळलं जातं. अगोदर आपल्या डोळ्यामध्ये कोणताही जेवण असू दे, पहिलं आपल्या डोळ्यामध्ये भरलं पाहिजे, नंतर आपोआप खाण्याची इच्छा होते अगदी मुलांनासुद्धा. तर इथे बघा मसाला मी वाटून घेतलेला आहे मैत्रिणींनो. तेल कडकडीत गरम करून घेतलेले आहे. त्यानंतर जो वाटलेला मसाला होता तो मी टाकून घेतलेला आहे. आणि एक साईडला मी गावठी वांगी घेतली आहेत, मस्त गावठी वांगी त्याची काठी काढून घेतलेले आहेत आणि चार फोडी उभ्या करून घेतलेल्या आहे आणि बटाटा एक टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये, एकच बटाटा टाकला आहे फोडी करून, मला थोडं बनवायचं होतं. तर इथे बघा तेलामध्ये व्यवस्थित मसाला हा तेल सुटेपर्यंत परतला गेला पाहिजे, म्हणजे आपण जे कोणतीही रेसिपी बनवतो त्याला छान तरी येते मैत्रिणींनो. तर मी वांगी आणि बटाटा फोडी करून घेतलेल्या आहे, पाण्यामध्ये ठेवलेल्या आहे मैत्रिणींनो. ही म्हणजे या रेसिपीची टेस्ट आहे ना मैत्रिणींनो, आपण जे ल पंक्तीमध्ये वांगे बटाट्याची भाजी खातो ना सेम तशी टेस्ट येते मैत्रिणींनो. नक्की या मसाल्यामध्ये तुम्ही करून बघा एकदा. तर इथे आपला मसाला परततो आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे मैत्रिणींनो. तुमच्याकडे तुमचा कोणताही घरगुती मसाला असेल ना तो टा वापरायचा याच्यामध्ये. तर मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे गरम मसाला असेल, कांदा लसूणचा मसाला असेल, तर आमच्याकडे कांदा लसूणचा मसाला आहे तो मी टाकणार आहे याच्यामध्ये. आणि मसाला आपण खूप असा एकदम बारीक नाही पेस्ट नाही करायची, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे शेंगदाण्याचं हे दिसलं पाहिजे असं, म्हणजे खूप आपल्याला पातळ नाही करायची ती ग्रेव्ही, एकदम पातळ नाही करायची. तर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे, परत एकदा परतून घेते. मिठाने कसं आपला मसाला आपण जे परततो ना तर लगेच तेल सुटतं मसाल्याला. तर इथे आमचा जो घरगुती मसाला आहे तो मी टाकून घेणार आहे मैत्रिणींनो. नक्की तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा मैत्रिणींनो. फक्त वांगी ना गावठी मस्त वांगी पाहिजे कोवळी. तर इथे आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेत आहे आणि परत एकदा परतून घेत आहे मसाला. आणि तो खूप छान होते, अगदी लग्नामध्ये बनवतात ना त्याच सेम त्याच टेस्टी होते मन मैत्रिणींनो. याच्यामध्ये तुम्हाला सुकं खोबऱ्याचा वापर करायचा असेल तर ते तेही करू शकता तुम्ही, किंवा तिळाचा वापर करायचा आहे तेही करू शकता. थोडे तीळ, सुकं खोबरं आणि शेंगदाणे घ्यायचे मैत्रिणींनो, तिन्ही पण थोडं थोडं घ्यायचं. मी फक्त शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हळद टाकून घेते, परत एकदा परतून घेत आहे एक मिनटासाठी. तर बघा आपल्या म मसाल्याला किती मस्त असा कलर पण आलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे मस्त मसाल्याला. आता याच्यामध्ये जी वांगी चिरलेली होती ती मी टाकून घेत आहे मैत्रिणींनो.
आणि मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्की मला एक कॉमेंट करत जा आणि व्हिडिओला प्लीज लाईक करायला मैत्रिणींनो विसरू नका. तर खूप छान खूप छान मैत्रिणी तुम्ही मला सपोर्ट करताय तर खूप छान वाटतं. आता मी नक्की नवीन नवीन व्हिडिओ टाकण्या म्हणजे रेसिपी टाकण्याचा नक्की प्रयत्न करेल मैत्रिणींनो. तर इथे बघा मी वांगी आणि बटाटे चिरलेले होते ते टाकून घेत आहे आणि परत एकदा मी परतून घेत आहे. व्यवस्थित मसाल्यामध्ये एक मिनटासाठी परतून घ्यायचं आहे वांगी आणि बटाटे. नंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे, शिजून घ्यायचे ते एक ते दोन मिनटासाठी शिजून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. खूप छान लागतं, अगदी तुम्ही चपातीसोबत भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत मस्त लागतं एकदम. नक्की नक्की या मसाल्यामध्ये तुम्ही करून बघा. शे किंवा शेंगदाण्याचा तुम्ही वापर नसेल करत तर नक्की एकदा शेंगदाणे लावून करून बघा तुम्ही, एकदम भन्नाट टेस्ट लागते मैत्रिणींनो. तर तुम्हाला किती पातळ घट्ट आणि ही भाजी थोडी ना घट्ट छान लागते शिजल्यानंतर. आता मी पाणी टाकून घेतले म्हणून, आणि आपल्याला कसं आहे वांगी आणि बटाटे व्यवस्थित असे शिजून घ्यायचे आहेत. तर बघा किती मस्त असा कलर पण आलेला आहे, अगदी कलर बघून आपल्याला खावीशी वाटेल. तर शिजून घ्यायची दोन ते तीन मिनटासाठी मस्त गरम गरम भाताबरोबर नक्कीच सर्व करा मम्मी मैत्रिणींनो. तर कसा वाटला व्हिडिओ प्लीज प्लीज एक लाईक करायला विसरू नका आणि कॉमेंट करायला पण विसरू नका मैत्रिणींनो. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, नक्की एकदा तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि कशी झाली तुमची रेसिपी नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की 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 लाईक करा आणि कॉमेंट करा मैत्रिणींनो. बाय मैत्रिणींनो.